नमस्कार मंडळी, आज ऑफिसच्या टिफिनच्यासाठी आणि मुलांच्या डब्यासाठी झटपट बनणारी अशी भाजी बघतो आहे. सगळ्यात पहिले कढई गरम करून घ्यायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली आहे. 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, कांदा टोमॅटो टाकलेला आहे. छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा टोमॅटो. तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो छान तेलामध्ये परतून झालेले आहे. 1 चमचा हळद, 1.5 चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ. 1 चमचा घरगुती मसाला. आता याला छान परतून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं नाही आहे, असंच शिजू द्यायची आहे भाजी 5 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता मी छान परतून घेतलेला आहे भाजीला. आता सिम गॅसवर आपल्याला भाजीला शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटात बनून तयार झालेली आहे आपली कांदा टोमॅटोची भाजी. तुम्ही पण करून बघा. माझ्या चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की भाजी कशी झालेली आहे. Thank you.